नमस्ते मैत्रिणींनो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. आणि आज आपण जाणार आहोत 1 जानेवारी दिवशी वनभोजनाला आणि आमचे सगळी मुलं दारात उभी आहेत आणि आता आपण निघणार आहोत. चला तर आम्ही वनभोजनाला निघालो. मुलं तर खूप एक्सायटिंग आहेत. तसंच बघा, हा शार्विल पण खूप एक्सायटिंग आहे. त्याला यायचंच होतं याला वनभोजनाला. रडा लागल्याने मम्मीला सांगतोय मी जाणार आहे. भोवतालची मंडळी आम्हासनी घालवण्यात एक्सायटिंग होती. आणि आम्ही आता निघालोय, सगळी बाय बाय करायलात. आणि हा शार्विल बघा आमच्या मागं लागला, अजून पण मी येणार आहे म्हणून. आम्ही अशा प्रकारे आता निघालो वनभोजनाला. आणि ही वाटेत मुरमाचे ढीग, रस्ता परवा झाला आहे, त्यामुळे त्याचे साईड पट्ट्या भरण्यासाठी हे ढीग टाकलेत. पण चला, मुलांनी त्यातनंच वाट काढली. आणि निसर्गरम्य वातावरण, ऊसाची शेतं, शेतात काम करणारी माणसं, पाटाने जाणारे पाणी, सुटलेला वारा, एकदम मन मोहून टाकणारं वातावरण होतं. तिथं पोचल्यानंतर पहिला मुलांनी आणलेले खाऊचे डबे उघडण्यात आले आणि मग आम्ही नाश्ता थोडा करून घेतला. मग आम्ही नाश्ता जेवण करून घेतो तोपर्यंतच पालकांची उपस्थिती लागली आणि मग आमच्या पुढील कार्यक्रमास सुरुवात झाली. आम्ही मुलांच्यासाठी थोडे गेम ठेवले होते. त्यात तळ्यात मळ्यात, लिंबू चमचा, पोत्यात पाय घालून चालणे असे वेगवेगळे गेम घेतले. मग त्यात मुलांचे नंबर काढण्यात आले आणि मुलांना बक्षीस म्हणून त्यांना छोट्या छोट्या भेटवस्तूही देण्यात आल्या. मुलांनी तर खूप एन्जॉय केलं, खूप मजा मस्ती आणि खूप एक्सायटिंग होते या खेळासाठी. नवीनच काहीतरी एक्सपिरियन्स होता, पण खूप छान पद्धतीने त्यांनी खेळ खेळले आणि खूप पालकांनीही उपस्थिती लावल्यामुळे मुलांचे मनोबल वाढले व पालकांनीही मुलांचे खेळ एन्जॉय केले व त्यांनी त्यांना खूप चेअरअप केलं, त्यांच्यासाठी खूप छान प्रोत्साहन देण्याचे काम केले आणि मुलांना नंतर बक्षीस झालेल्या स्पर्धामध्ये पालकांनी दिलेल्या भेटवस्तूंचे मुलांना 1, 2, 3 नंबर काढून त्यांना ते बक्षीस देण्यात आले. मुलंही खूप खुश होती, आनंदित होती. त्यांना काहीतरी भेटवस्तू मिळाल्या या ह्याच्यात ती खूपच. अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि शेवटी निरोप घेण्यात आला आणि आम्ही परत आमच्या शाळेच्या वाटेने निघालो. वाटेतून जाताना मुलांनी अंगणवाडीतील गाण्यांचा धूमधडाका लावलेला होता, त्यामुळे पालकही खूप आनंदित होते. त्यांनाही नवीन काहीतरी एक्सपिरियन्स वाटत होता आणि मुलांनी हे वनभोजन खूप मस्त एन्जॉय केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने आणि असा आम्ही शेवटी निरोप घेतला. अशा प्रकारे आम्ही दोघींनी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी आम्ही नियोजन केले होते आणि त्यांचा पालकांचा उदंड सहकार्य लाभलं, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. आम्ही अशा प्रकारे वनभोजन एन्जॉय केले. तुम्हाला कशी वाटली आमची स्टोरी नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.